नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी Harshada Mhatre आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत खंडाळे गावात. अलिबाग तालुक्यातील खंडाळे गाव आहे. इथे माझे चुलत भाऊ आहेत, त्यांच्याकडे हे कांद्याची रोपं आपण न्यायला आलो आहोत. हे बघा, केवढी तरी लावलेली आहेत कांद्याची रोपं आणि किती छान झालेत ना, मस्त लागवड अशी केलेली आहे दादांनी. हे बघा, जिकडे बघाल तिकडे कांदेच कांदे. हे आहेत ना सफेद कांदे आहेत अलिबागचे प्रसिद्ध असे. हे बघा, एवढ्या भागात सगळीकडे कांदे लावलेले आहेत, एवढे मोठे झाले छान. हे बघा, पूर्ण लागवड केली. आणि हे आहेत ना अल्कोहोलचे कांदे मिळतात ना, अल्कोहोल तुम्हाला माहितीच असेल अल्कोहोल असं, तेही झाडं आहेत त्याची अल्कोहोलची. आणि हे इथे त्यांनी रोपं लावलेली आणि आता इथे कांद्याची लागवड केलेली आहे. हे असे ब्लॉक्स करतात आणि त्या ब्लॉक्समध्ये हे दादा आहेत ते तिथे पाणी शिंपडायला असे जातात, फेरफटका मारतात जरा. हे बघा, सगळीकडे ही कांद्याची रोपं आहेत ना ती लावलेली आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ना असे करून हे. आणि हे आहेत ना ही वांग्याची रोपं आहेत, ही सगळी आहेत ना ही वांगी आहेत, टॅमॅटो आहेत. आणि ही जी दिसतात ना इकडे ही एक लाईन तशी लावलेली ती बियाणासाठी, म्हणजे बी असतो ना कांद्याचा त्याच्यासाठी ही रोपं लावलेली आहेत, म्हणजे ही खास बियाणासाठी. आणि हे आहेत ना, हे आहेत कोबी, ही कोबीची झाडं सगळी ही आहेत ना, ही कोबीची झाडं लावलेली आहेत इकडे. ही पूर्ण हा पट्टा आहे ना त्यात कोबी लावला आहे. हे बघा, कांदा काढून घेतले. आता हा आपला घेऊन आपण शेतावर जाणार आहोत. आणि चला आता आपण शेतावरती अशी दोन माणसं घेतलेली आहेत कामाला. आणि हा ट्रॅक्टर आहे, छोटा ट्रॅक्टर असतो तो, तो फिरवून घेतला आहे आणि आता फोडण्यात, म्हणजे हे छोटे छोटे ब्लॉक्स घे, म्हणजे छोटे छोटे शेतं घे, म्हणजे पाणी जायला बरं पडतं, म्हणजे जास्त व्यवस्थित पाणी कसं जास्त त्यात साठून राहतो आपला अलिबागचा सफेद कांदा. आणि आता आपण पाणी सोडून आणि मग लागवड करायला घेणार आहोत. अलिबागचा सुप्रसिद्ध असा सफेद कांदा. हे बघा, आपल्या बायका आहेत त्या लावतायत कांद्याची लागवड. या पूर्ण असं शेत आहे, म्हणजे आपण जसं भात लावतो ना, शकुंताई कशी आहेस, लाव लाव मस्त, हां तिथूनच सुरुवात कर लावायला, लाव तिथूनच लाव तिकडून, हां बरोबर तिथूनच घे, लावायची सुरुवात कर. हो हो, छान छान. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळा कांदा लावून घेणार आहोत. मस्त असा सफेद कांद्याची लागवड तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आपलं शेत कसं वाटलं आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.